नमस्कार मंडळी, मी मनोज कसबे, पूजा कसबे. अ, आज आम्ही एका गाण्याची शूटिंग केलेली आहे लखाबाईचं. आता आखाड स्पेशल, आता आखाडाचा महिना आलेला आहे. आता नवीनच गाणे केलेलं आहे आम्ही. तर अ, गाणं कोणी गायले? आपले बापू. या बापू, हां सांगा गाणं कोणतं आहे, कसं आहे?
लखाबाई मला पावली.
हां, गाण्याचं नाव आहे लखाबाई मला पावली आणि गाण्याची चाल आहे बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. आणि गाणं एकदम मस्त झालेलं आहे, बापूच्या आवाजात झालेलं आहे गाणं. हे एक असं मस्त असं गाणं झालेलं आहे. आणि इथं उपस्थित आहेत आपले गुरुवर्य,
मारुती चव्हाण.
हां मारुती चव्हाण आहेत. पुन्हा आमचे गावकरी आहेत, तिथं बघायला शूटिंग चालू आहे. हे आमच्या गावचं मेसाई मंदिर आहे, मेसाई मंदिर. आणि इथं शूटिंग झालेलं आहे गाण्याची आपल्या. हे डिकमाल बघा, मस्त असते शूटिंग झालेली आहे. शूटिंगला कोण कोण होतं बघा. हो,
आमची सगळी टीम.
टीम आमची संकल्पना बायडा ताई आहे त्या. हा, ह्यांच्याकडे काम कोणतं दिलं तर माहित आहे का?
पोरांना उभा करायचं.
हा, पोराला उभा करायचा आणि
ते ऐकत नाही, ती कशी उभा राहते ते.
हस हसवाय हसवायचं काम त्यांच्याकडे दिलं होतं.
हा, म्हणून त्यांना बोलवतो आम्ही प्रत्येक वेळेस.
हा, इकडं हा हा इथं रोहन शेंडगे.
आणि तिकडे फोटो चालू आहे काढायचं पोरांचं.
ते हसतच नाही.
हा, आणि इकडं आपला लखन, त्यांचं चालू आहे आता फोटो वगैरे काढायला. गणेश आहे. बरं ये, बरं सांगा पोरांनो, कसं गाणं कसं वाटलं, एन्जॉय कसं केला गाण्याचा?
एकदम मस्त.
छान वाटलं ना गाणं?
हा.
रिदम वगैरे खूप असा मस्त झालेला आहे गाण्याला. आणि लखन कसं वाटलं?
हा,
हा, छान वाटलं ना?
छान वाटले, छान वाटलं. हा.
हा पूजा.
आखाड्यात गाणी येणार आहे या.
आणि सर्वात महत्वाचा विषय बरं का, आमच्या कॅमेरामॅन आहेत पूजा.
नमस्कार.
हा, पूजा ताई कसबे कॅमेरामॅन आहेत, एडिटर कॅमेरामॅन, भरपूर असं त्यांचं सहकार्य आहे आम्हाला. धन्यवाद. गाणं छान तुम्ही शूट केलं त्याबद्दल धन्यवाद आमच्या पार्टीच्या वतीनं.
तर दोन गाण्याची शूटिंग केली.
हां
कुठल्या कुठल्या चॅनलवर गाणे ते?
हां एक गाणं आहे बापू मुसुगडे या चॅनलवरती, पिचली माझी बांगडी या गाण्यावरती. आणि दुसरं गाणं आहे असं झुपून रेड्याला लखाबाई आले वाड्याला. हे माझं चॅनल मनोज कसबे या नावानं चॅनल आहे, त्याच्यावरती आहे. तरी बापू मुसगुडे चॅनलला सर्च करा, गाणं आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मनोज कसबेला तर तुम्ही सर्च करतात, तसं बापूचा बी चॅनल सर्च करा, त्याच्यावर आपलं गाणं तुम्हाला बघायला मिळेल. गाण्याची चाल आहे पिचली माझी बांगडी, ट्रेंड गाणं आहे बरं का आता चालूच. हां, आणि ट्रेंड धरून बापून बरोबर गाणं केलेलं आहे आणि रिदम बी मस्त झालेलं आहे. गाण्याचं रेकॉर्डिंग कुठं झालेलं आहे बघा, गाण्याचं रेकॉर्डिंग झालं आहे आपल्या कुर्डवाडीमध्ये स्वर स्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ. आपलं लखन क्षीरसागर यांचं सुद्धा हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यांनी गाण्याला मस्त असं म्युझिक दिलं, गाण्याचा रिदम मस्त चांगला दिला. गाण्याला भरभरून असं प्रेम द्या सगळ्यांनी, एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद. बघा इकडं चालू आहे प्रॅक्टिस पोरांची.
गाणे कधी येणार आहे ती पण सांगा, कुठल्या महिन्यामध्ये आता कधी चालू झालंय?
आणि गाणं बघा गुरुपौर्णिमेच्या अगोदर सगळ्यांना बघायला मिळेल. मी एक व्हिडिओ करून सांगेन तुम्हाला की बाबा उद्या गाणं तुम्हाला भेटायला म्हणजे बघायला भेटेल, असा एक व्हिडिओ करून पाठवून त्यावेळेस गाणं सर्च करा. आणि गाण्याला मागच्या पण गाण्याला तुम्ही भरभरून प्रेम दिला असं सुद्धा ह्या गाण्याला भरभरून प्रेम द्या, साथ द्या, असंच कलाकारांची कदर करा. धन्यवाद, धन्यवाद. हाय करा बापू.
बाय.
हा
बाय करा आपण आता.
पोरांनो बाय करा.